नमस्कार मंडळी, Sheetallifestyleमध्ये तुमचं खूप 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 मनापासून अगदी स्वागत आहे. आपण आज गावरान पद्धतीचा असा हा कढी भोपळा एकदम असा झणझणीत आणि साध्या सोप्या पद्धतीने मी ही तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल अशा या पद्धतीने. आणि तुम्ही कधी केला आहे का असा कढी भोपळा? नक्की तुम्ही शेवटपर्यंत ही रेसिपी पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि थोडा जरी आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग ह्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा भोपळा घेतला आहे, तो अगोदर चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आता याचे आपण लहान लहान फोडी करून घेऊया. असा मधून कापून घेतला आहे मी. तुम्ही क-, तुम्ही कोणत्या पद्धतीने हा कढी भोपळा काप हा भोपळा कापता नक्की मला क-, कमेंट करून सांगा. मी अशा पद्धतीने कट करते. याच्या जास्त मोठ्या फोडी नाही करायच्या आहे, लहान लहान फोडी करायच्या आहे. आणि तो खूप कमी वेळात शिजतो. एकदम तेलामध्ये जरी तुम्ही शिजवला ना वाफेवर तरीही हा अगदी पाच मिनिटात छान प्रकारे शिजून जातो. इथे हा सगळा कट करून घेतला आहे. आता आपण यामध्ये थो-, थोडंसं पाणी टाकून याला असंच ठेवूया थोडं थोडा वेळ, पुढची प्रोसेस आपली होईपर्यंत. इथे मी आता लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली. हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाता त्या अनुसार तुम्ही घेऊ शकता. इथे मी आता हिरवी मिरची, एक छोटा चमचा जिरे आणि लसूण मी हे बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. चवीनुसार मीठही टाकायचे त्यामध्ये. तर हे बारीक करून घ्यायचे आहे छान प्रकारे. असं बारीक करून झाले. आता त्यामध्ये मी हे ओलं खोबरं घेतलं आहे बारीक, हे मी भाजून घेतलं आहे अगोदरच. तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता, पण मी इथे घरामध्ये होतं शिल्लक, त्याच्यामुळे मी ओलं खोबरं घेतलं आहे. आता हे यामध्ये थोडंसं एक छोटा चमचा पाणी टाकून घ्यायचे बारीक करायला. तर हे ते बारीक करून घेतले मी. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये अडीच चमचे छोटा चमचे तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, कढीपत्ता, हिंग, हळद असं एक छोटा छोटा चमचे टाकून घ्यायचे सर्व साहित्य. आता त्यामध्ये जो आपण वाटण वाटलं आहे मिक्सरमध्ये ते सगळं या तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं परतवायचे तेलामध्ये. त्याला चांगलं असं त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला असं परतवायचं आहे.
नंतर त्याला चांगलं तेल सुटायला लागलं की मग आपल्याला त्यामध्ये हा भोपळा टाकून घ्यायचा आहे. तोही चांगला त्या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे सर्व असं. आता त्याला दहा मिनिटं आपण मध्यम गॅसवर असं शिजत ठेवणार आहोत. अजिबात त्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, फक्त तो मसाला जो आहे आपण त्यातच ते शिजवायचे. आता इ इथे मी एक दोन दोन छोटे चमचे दही घेतलं आणि ते मी आता याचं ताक बनवणार आहे, कारण ही शेवटची प्रोसेस असणार आहे. भाजी आपली शिजली भोपळ्याची की त्यामध्ये शेवटी हे ताक टाकायचे, कारण आपल्याला काय बनवायचे, कडी भोपळा बनवायचा आहे. तर हे सगळ्यात जी शेवटची प्रोसेस आहे ते सगळ्यात शेवट टाकायचे आपल्याला. मी आता हे ताक बनवते. हे ताक बनवून मी आता बाजूला ठेवणार आहे, तोपर्यंत भाजी शि शिजती आहे तोपर्यंत. अजून तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील नक्की क कमेंट करून सांगा. मी नक्की तुमच्यापर्यंत तुमच्या तुम्ही ज्या सांगाल त्या रेसिपी मी आणण्याचा प्रयत्न करेल आणि तेही मी फार सोप्या पद्धतीने रेसिपी तुमच्यापर्यंत पोचवेल. आता तिकडे भोपळा शिजतोय तोपर्यंत मी बाजूला भाकरी करून घेते मस्त अशा, कारण आजचा बेत हा बा ज्वारीची भाकरी आणि मस्त कढी भोपळा आहे आणि मस्त हा चुरून खायचा आपल्याला भाकरी भाजीमध्ये. इथे बघते मी आता भोपळा शिजला आहे का, तर शिजलेला आहे भोपळा. बघा, हा आपण फक्त त्या मसाल्यामध्ये शिजवून घेतला. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचे आपल्याला, कोमट पाणी करायचे, कोमट पाणी करून हे टाकायचे त्यामध्ये. तुम्हाला किती दाटसर हवं आहे, तुम्हाला किती पातळ हवं आहे र रसा, तुम्ही त्या अनुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. बघू शकता तुम्ही दुसरीकडे माझे भा भाकरीही चालल्या, ते भाकरीही झाल्या सगळ्या करून. आता इथे भाजीला चांगली उकळी आली आहे. आता त्यामध्ये मी जे ताक बनवले ते टाकले आहे त्यामध्ये. आता याला एक फक्त उकळी येऊ द्यायची आणि मग त्यामध्ये कोथिंबीर टाकायची भरभरून, म्हणजे मस्त अशी आपली झणझणीत ही कढी भोपळा तयार झालाय. बघा, बघू शकता तुम्ही काय मस्त दिसतोय, बघूनच तोंडाला माझ्या तर पाणी सुटले.
तुम्ही कढी भो भोपळ्यासोबत चपाती खाता की भाकरी नक्की कमेंट करून सांगा. मी तर भाकरीच खाते, कारण भाकरी ही छान लागते कढी भोपळ्याबरोबर. आणि मस्तपैकी अशी गावरान पद्धतीने मस्त चुरून खाता की तुम्ही टेकून खाता ते पण नक्की कमेंट करून सांगा हां. तर बघू शकता तुम्ही छान अस छानसं असा हा आजचा हा बेत माझा तयार झाला आहे, कढी भोपळा आणि ज्वारीची भाकरी. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि थोडीशी जरी जरी आवडली तरी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच.